छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या सुराज्य रामराज्यरूपी कळस चढवण्यासाठी अविरत झगडणाऱ्या आणि समतेचा पुरस्कार करणाऱ्या फुले, शाहू, आंबेडकर या महान त्रिला कोटी कोटी अभिवादन करतो. नमस्कार, मी श्रेयस. मंचावर उपस्थित मान्यवर आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा प्रणाम. आज मी भारतीय संविधानाचे महत्त्व या विषयावर विचार व्यक्त करणार आहे. मित्रांनो, संविधान संविधान है भारत की आन बान और शान. या महान ग्रंथाची सुरुवात आम्ही भारताचे लोक अशी झाली आहे, जे भारतीयांनी भारतीयांसाठी भारताच्या उज्ज्वल भवितव्यासाठी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वसमर्पित तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू केले. मित्रांनो, संविधानाने दिलेल्या मूल्यांवर आज हा विशाल विविधतापूर्ण खंडप्राय देश विश्वगुरु बनून जगाचे नेतृत्व करण्यास समर्थ बनला आहे. मित्रांनो, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे असे खडसावून सांगणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अविरत मेहनत घेत भारतीयांसाठी जगभरातील उत्तमातील उत्तम विचारांचा संग्रह यात केला. ते संविधान जे गौरवशाली भारताचा भक्कम पाया बनेल. मित्रांनो, कोणताही देव, धर्म, व्यक्ती ही जिवंत राष्ट्रापेक्षा मोठी नाही हे सिद्ध करत हा महान ग्रंथ भारतीयांनाच जबाबदार धरत, भारतीयांनाच भाग्यविधाते ठरवत आम्ही भारताचे लोक अशी सुरुवात केली. भाषा, जात, पात, धर्म, पंथ, प्रांत अशा अनेक भिंती उद्ध्वस्त करत एकसंध एकात्म भारत या संविधानाने निर्माण केला. मित्रांनो, या संविधानाने भारतीयांना अनेक स्वातंत्र्य, मूलभूत अधिकार दिलेच, पण हे करताना हे करताना भारतीयांसाठी आवश्यक कर्तव्यांचा विसर पडणार नाही याचीही काळजी घेतली. विकास करताना वारसाही जपला पाहिजे याचे बंधन घातले. मित्रांनो, राष्ट्रपिता महात्मा गांधीजींची अवहेलना करणारा विन्स्टन चर्चिल म्हणाला होता ना, स्वातंत्र्यानंतर भारत टिकणार नाही, वाढणार नाही. अरे सांगा त्या चर्चिलला, आम्ही भारताचे लोक रुजलो, वाढलो, टिकलो. एवढेच नाही तर तुझ्या देशावरही राज्य केले आणि आज विश्वपटलावर महासत्ता बनून जगाचे सारथ्य करत आहोत. मित्रांनो, हे घडले केवळ संविधानामुळे. मित्रांनो, बिना संविधान नाही उत्थान, बिना संविधान नाही उत्थान. भारतासारख्या देशात विविधतेत एकता आणि एकतेत अखंडता निर्माण करण्यास संविधान अतिशय महत्त्वपूर्ण ठरते. शेवटी जाता जाता एवढेच शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, पाचशे वर्षात संविधानाने कमवलेल्या, वाढवलेल्या, समृद्ध बनवलेल्या या राष्ट्राला प्राणापेक्षाही अधिक जपू आणि कोणत्याही इतर धर्मग्रंथापेक्षा संविधानाला राष्ट्रग्रंथ बनवू, राष्ट्रग्रंथ बनवू, भव्य दिव्य दिमाखदार भारत घडवू. जय संविधान, जय हिंदुस्तान. धन्यवाद.